नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवकाळी पावसाची झळप, हातातोंडाशी आलेल्या शेतमालाचे नुकसान, शेतकरी चिंतातूर. यावर्षी खरीप हंगामाच्या काळात पावसाची अपेक्षित साथ मिळाली असली तरी अधामधात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीपातील धान पिकांच्या प्रचंड नुकसानीच्या घटना पुढे आल्या. त्यातूनही सावरत काही शेतकऱ्यांनी दुप्पट खर्च करून त्यांचे धान पीक उभे केले. मात्र सध्या सुरू असलेल्या कापणी मळणीच्या हंगामात आज आलेल्या जोरदार पावसाने झळप मारून शेतकऱ्यांची चांगलीच धांदल उडवली. शेती व्यवसाय महागले असले तरी पारंपरिक व्यवसाय आणि नाईलाजास्तव शेती करणाऱ्या जवळपास सर्वच शेतकऱ्यांच्या स्वप्न पिकांवर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे सावट पसरले असून दरवर्षी निसर्गाच्या प्रकोपाचा सामना करणारा शेतकरी पुन्हा एकदा विवंचनेत अडकला आहे. भाताचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या भंडारा जिल्ह्यात प्रामुख्याने धानाची शेती केली जाते. येथील अधिकतम लोकांचा शेती हाच मुख्य व्यवसाय असून त्यांचे जीवनमान आणि प्रपंच शेतीवरच अवलंबून असतो. यावर्षीच्या खरीप हंगामात पावसाने अपेक्षित साथ दिली असली तरी अधामधात आलेल्या दमदार पावसासह वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे धान पीक मातीमोल केले. तर काही शेतकऱ्यांनी यातूनही सावरत फसल उभी केली होती. मात्र हातातोंडाशी आलेला माल विकून आपले खर्च काढण्याच्या बेतात असलेल्या शेतकऱ्यांच्या स्वप्नावर आज शनिवारला अवकाळी पावसाने बऱ्यापैकी पाणी फिरले. सध्या संपूर्ण जिल्ह्यात धानाची कापणी व मळणीचा हंगाम जोरात सुरू आहे. काहींच्या धान पिकांची कापणी झाली तर काहींचे रब्बी पीक शेतात मळणीसाठी पुंजणे करून ठेवले आहे. अशा स्थितीत अचानक पावसाने झळप मारून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना संकटात टाकले आहे. आठवडाभरापूर्वी हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजपत्रकानुसार 24 ऑक्टोबरपासून सलग 5 दिवस पाऊस असण्याची शक्यता वर्तवली होती. या अंदाजपत्रकातील अनुमानाला तंतोतंत शुक्रवारपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते. शिवाय शुक्रवारला काही ठिकाणी पावसाच्या रिमझिम सरी बरसल्या, तर आज शनिवारला दुपारपासूनच प्रत्यक्षात पावसाने झोडपून काढल्याने शेतकऱ्यांची धांदल उडाली. अवकाळी पावसाच्या तडाख्यापासून मळणीसाठी पुंजणे करून ठेवलेल्या खरीप पिकाचे नुकसान होऊ नये म्हणून पुंजण्यावर ताडपत्री पांघरून घालण्यासाठी शेतकरी धावपळ करतानाचे चित्र परिसरात निदर्शनास आले.